राज्यातील चौथीपर्यंतच्या शाळा आता सकाळी 9 नंतर भरणार आहेत. तर मुंबईतल्या अटल सेतूवरून एसटी बस का जात नाहीयेत याची सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. तसंच भारत म्यानमार सीमेवरील मुक्त संचार आता संपुष्टात आलाय. यासह ईशा देओलने घटस्फोटानंतर एक अजब खुलासा केलाय. या बातम्या आपण आजच्या सकाळच्या बातम्या या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गत्रे. आज 9 फेब्रुवारी, वार शुक्रवार. आजच्या पॉडकास्टची पहिली आणि महत्त्वाची बातमी आहे प्राथमिक शाळांची वेळ बदलल्याची. राज्य शासनाने या संदर्भात GR काढलाय. त्यानुसार आता चौथीपर्यंतच्या शाळा या सकाळी 9 वाजता भरवण्याचे आदेश सर्व सरकारी खाजगी शाळांना देण्यात आलेत. मुलांना पुरेशी झोप मिळावी, त्यातून त्यांचं मानसिक आरोग्य राखलं जावं, हा यामागचा उद्देश आहे. शाळांच्या वेळांबाबत अनेक पालकांकडून चौकशा येत होत्या. काही दिवसांपूर्वी एका भाषणात राज्यपाल रमेश बैस यांनी देखील शाळेच्या वेळा बदलण्याबाबत भाष्य केलं होतं. यानंतर शालेय शिक्षण मंत्र्यांनीही याबाबत विचार सुरू असल्याचं म्हटलं होतं. त्यावर अखेर आता निर्णय झालाय. शासनानं GR मध्ये नेमकं काय म्हटलंय, आमचे प्रतिनिधी संदीप कापडे याबाबत सांगतायत.
राज्यातील प्राथमिक शाळांच्या वेळा बदलण्याबाबत शासनाने जो GR काढलाय त्यात म्हटलंय की सध्याच्या बदललेल्या जीवनशैलीमुळं मुलांना रात्री झोपायला उशीर होतो. त्यानंतर शाळेसाठी पहाटे उठावं लागतं. त्यामुळं त्यांची पुरेशी झोप होत नाही. याचा परिणाम त्यांच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर होतो. पहाटे उठल्यामुळं मुलं दिवसभर आळसलेले असतात. यामुळं त्यांचं अभ्यासावरही लक्ष केंद्रित होत नाही. त्याचबरोबर पहाटे मुलांचं आवरणं आणि त्यांना डबा करून देताना पालकांचीही बरीच ओढाताण होते. पण शाळांच्या वेळा बदलताना पीक अवरचा विचार केला जावा. त्यामुळं दोन सत्रात भरणाऱ्या शाळांनी प्राथमिक शाळेच्या मुलांची वेळ दुसऱ्या सत्रात ठेवण्याचा विचार करावा, असंही शासनाच्या GRमध्ये म्हटलंय.
आजची दुसरी बातमी आहे दिल्लीजवळ सुरू असलेल्या शेतकरी आंदोलनाची. उत्तर प्रदेशातील शेतकऱ्यांनी विविध मागण्यांसाठी संसदेवर मोर्चा काढलाय. या मोर्चाला पोलिसांनी गुरुवारी दिल्लीच्या सीमेवरच अडवलं. शेतकऱ्यांचा या आंदोलनामुळे नोएडासह राष्ट्रीय राजधानी क्षेत्रात अनेक ठिकाणी वाहतुकीचा बोजवारा उडाला. सुखबीर खलिफा यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन केलं जात आहे. पण शेतकऱ्यांकडून हे आंदोलन नेमकं कशासाठी केलं जात आहे हे ऐकूयात ॲग्रोवनचे शेतीमाल बाजार अभ्यासक अनिल जाधव यांच्याकडून.
युरोपातील शेतकरी आंदोलनांनी सध्या जगाचं लक्ष वेधून घेतलंय. त्यातच दिल्लीत 2020 मधील शेतकरी आंदोलनाची पुनरावृत्ती होते की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. कारण आज नोएडा आणि ग्रेटर नोएडामधील शेतकरी दिल्लीकडे मोर्चा घेऊन निघालेत. तर 13 तारखेला काही शेतकरी संघटनांनी दिल्लीतच आपल्या मागण्यांसाठी आंदोलनाची हाक दिली. तर 16 तारखेला काही शेतकरी संघटना भारत बंद करणार आहे. आणि विशेष म्हणजे या सगळ्या आंदोलकांच्या मागण्या सारख्याच आहेत. त्यात महत्त्वाची मागणी आहे ती म्हणजे शेतीमालाला कायद्यानं हमीभावाची शाश्वती द्यावी. दुसरी महत्त्वाची मागणी आहे ती म्हणजे शेतकऱ्यांना पेन्शन सुरू करावी. आणि तिसरी मागणी आहे पीक विमा योजनेसंबंधी. तसंच नवीन वीज बिल कायदा मागं घ्यावा आणि जमिनीचा योग्य मोबदला मिळावा या मागण्या या आंदोलकांच्या आहेत. आता पुढच्या काही महिन्यांमध्ये लोकसभेच्या निवडणुका होणार आहेत. आता निवडणुकीच्या तोंडावर भारत सरकार हे आंदोलन कसं हाताळतं याकडे केवळ आपल्या देशाचंच नाही तर जगाचं लक्ष लागून आहे.
तिसरी बातमी ऐकूयात राज्यातील रस्ते आणि ब्रिज संदर्भातील. राज्यात सध्या बरीच पायाभूत सुविधांची विकास कामं सुरू आहेत. यामध्ये इमारतींची 210 तर पुलांची 1000 कामं रखडली आहेत. या सर्व कामांचा अंदाजित खर्च हा 9,000 कोटी इतका आहे. पण ही कामं रखडली आहेत का? याचं कारण ऐकाल तर चकित व्हाल. सप्टेंबर 2022 पासून बांधकाम विभागाने इमारती आणि पुलांच्या कामासाठीचं चित्र डिझाईन शाखेकडून करून घेणं सक्तीचं केलंय. मात्र या विभागाकडे मनुष्यबळाची कमतरता आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात डिझाईन्सचे प्रस्ताव प्रलंबित आहेत. एक एक प्रस्ताव निकाली काढण्यास 5 ते 6 महिन्यांचा कालावधी लागतोय. सध्या डिझाईन शाखेकडे 210 इमारतींचे प्रस्ताव प्रलंबित आहेत. बांधकाम विभागाच्या इमारत संकल्पचित्र शाखेकडे 27 पैकी 8 उपअभियंत्यांची पदं रिक्त आहेत. पण आता निश्चित कालावधीत डिझाईन्स देण्याची व्यवस्था करावी, अन्यथा मंजुरीचे अधिकार पूर्ववत जिल्हा स्तरावर देण्यात यावेत. जर विलंबामुळे निधी परत गेला तर याची जबाबदारी संबंधित अधिकाऱ्यावर निश्चित करावी, असा सूर लोकप्रतिनिधींकडून येतोय. आजची चौथी बातमी आहे अटल सेतूची. अटल सेतूवर एसटी बस का जात नाहीयेत असा प्रश्न प्रवाशांना पडलाय. एसटी महामंडळानेही याची दखल घेत एक सर्वेचं काम हाती घेतलं. या सर्वेमधून समोर आलेला निष्कर्ष प्रवाशांचा हिरमोड करणार आहे. शिवनेरी बस ही दादर पुणे स्वारगेट या मार्गावर धावते. यात दादर ते कळंबोली या दरम्यान अनेक प्रवासी बसमध्ये चढतात. तसंच कोकण, अलिबाग, कोल्हापूरसाठी जाणाऱ्या एसटी बसमध्ये 22 स्टॉप आहेत, जे प्रवाशांच्या सोयीचे आहेत. हे स्टॉप चुकवून एसटी पुढे नेल्यास प्रवाशांची गैरसोय होईल. यावर काही तोडगा काढता येतोय का, यासाठी आता एसटी कडून प्रयत्न सुरू आहेत.
आजची पाचवी बातमी आहे अमित शहांच्या घोषणेची. म्यानमार सीमेवरून केली जाणारी ड्रग्ज तस्करी आणि दहशतवाद्यांची घुसखोरी या दोन्ही गोष्टींवर आता चाप बसणार आहे. म्यानमार आणि भारत सीमेवर कोणत्याही कागदपत्रांविना मुक्त संचार सुरू होता. दोन्ही देशांच्या बॉर्डरवर राहणारे नागरिक एकमेकांच्या हद्दीत प्रवेश करू शकत होते. बॉर्डरवर 16 किलोमीटरपर्यंत प्रवेश करण्याची मुभा या नागरिकांना देण्यात आली होती. यावर आता मोदी सरकारने निर्बंध आणलेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी याबाबतची घोषणा केली आहे. मणिपूर, नागालँड, अरुणाचल प्रदेश आणि मिझोराम या 4 राज्यांलगत म्यानमारची बॉर्डर आहे. त्यामुळे या निर्णयाचं ईशान्य भारतातील नेत्यांनी स्वागत केलंय. मैतेई समाजाकडून सातत्यानं यासाठी केंद्राकडे पाठपुरावा सुरू होता. आता सहावी क्रीडा क्षेत्राशी संबंधित बातमी ऐकूयात. जागतिक स्पोर्ट्स बिझनेसमध्ये वॉल्ट डिझने माध्यम समूहाचं उत्पन्न वाढतंय, पण त्यांचा भारतातील स्पोर्ट्स बिझनेसला चांगलाच फटका बसलाय. भारतात गेल्या महिन्यात नोव्हेंबर डिसेंबर 2023 मध्ये क्रिकेट वर्ल्ड कप पार पडला. या काळात वॉल्ट डिझनेला दमदार फायदा होईल अशी आशा होती, पण आर्थिक पातळीवर चित्र काही वेगळंच दिसलं. कंपनीला डिसेंबर 2023च्या शेवटच्या क्वार्टरमध्ये जवळपास 2613 कोटी रुपयांचा ऑपरेटिंग लॉस झालाय. प्रति सामना सरासरी खर्चात झालेली वाढ आणि त्यात प्रक्षेपित करण्यात येणाऱ्या सामन्यांच्या संख्येत झालेली मोठी वाढ यामुळे डिझनेला हा ऑपरेटिंग लॉस झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. बॉलिवूड अभिनेत्री आणि धर्मेंद्र हेमा मालिनी यांची कन्या ईशा देओल हिचा नुकताच घटस्फोट झाला. पती भरत तख्तानी आणि ईशाने परस्पर सामंजस्यातून वेगळं होण्याचा निर्णय घेतलाय. पण ईशानं आता एक भलताच खुलासा केलाय. एका अर्थी तिनं आपल्या पतीवर आणि सासरच्या मंडळींवरच आरोप केलाय. तिनं म्हटलंय की सासरी गेल्यानंतर मला माझ्या लाईफस्टाईलमध्ये अनेक बदल करावे लागले. त्यानुसार मी घरात दिवसभर छोट्या कपड्यांमध्ये किंवा शॉर्ट्समध्ये वावरू शकत नव्हते, जे मी पूर्वी माहेरी असताना सहज करायचे. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका, या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲपवर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.